शुभरात्री सर्वांना. तू नाही दिसत बाबा, ॲलर्जी आहे घरात माझ्या मोबाईलवरती यायची सर्वांना. फक्त माझ्या मिठूला आवड आहे मोबाईलवरती यायची, पण बोलायची नाही. ओके, आता गप्प, आता ओरडू नकोस. तू ओरडतोस ना म्हणून तुला मी काढली, नाही तर नसती काढली. आता मम्मा बनवणार आहे भाकरी. हे भुगूला अजून मम्म टाकायला जायचंय मला. वाजले बघ किती ते, 10:30 वाजले असतील बहुतेक. मच्छीचा रसा बनवलाय बघा. हलवा मच्छी आणली आज, खूप दिवसांनी आणले, आईला आवडते माझ्या बघा. आता भाकरी बनवते मम्मा. आता मिठूची मम्मा भाकरी बनवते. तुम्हाला खायची भाकरी? आणि कोळीम पण आणलाय ओला. आता मच्छी फ्राय करते. मोबाईल पडला आता तू माझ्या. मी आता मच्छी फ्राय करते, हलवा फ्राय, आणि सोना भाकरी बनवतोय. हे बघा मच्छी आणले. आणि माझा मिठू काय करतोय बघतोय मम्मासाठी. मम्माला थांब मिठू, आता ओरडू नको हा. नाटकी करू नकोस, आधीच सांगते. स्वीटी तू जा इथून ग. आता मम्मा मच्छी तळते. रस्सा बनवलेला आहे मम्मानी. थोडी मच्छी डब्यात टाकून ठेव. तू किती खाणार आहेस पोळी सोना? दोन? हां, किती खाणार आहेस? दोन ना की चार? माझ्या आईला मच्छी लय आवडते बा, म्हणजे मी आज मच्छी आणली. एक, दोन, तीन. मिठूला, मिठू तू खाणार आहेस? शिशी, मिठू मच्छी नाही खात आमचा. छान आहे मिठू, मच्छी नाही खात आहे. सोनाला, नानूला, दादूला. तीन, चार झाल्या. अजून एकाला, अजून एकाची वाटतीच्या. हलवा मच्छी आहे बाबा. नानूला सांगितलेलं मी आज मच्छी आणते म्हणून मी घेऊन आले, नाही तर नसते आणले. तो अजून एक पीठ घेणार होतास ना? हे बघ किती उरलाय पीठ तो. एक, दोन, तीन, चार, पाच. अजून कोणी खाल्ला नाही तर कोण टाकते. ते मला खायला टाकायला जायचंय बाहेर अजून. मिठू आता बस जा गप्पपणे, चल. लय नाटकी चालली तुझ्या. मम्मी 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 असं वाटतं मम्मी गेली कुठे यायची काय माहिती. आता थोबडा बंद झालायचा. बस नाही एवढे.
मग एवढ्या पातळ बस.
अजून कर पातळ जरा. हा पीठ टाकून द्यायला लागेल आता.
टाकायचं.
शी.
तू काहीतरी करू नकोस ना. नाही येत तर मला दे, मी बनवते भाकरी. चल. कपडा कुठे गेला तू वाला? पकडणी उचल ना तर माझीच पडणार खाली. मला पकडणी आवडत नाही उचलायला बसून. ह्याच्यावर कुठे भाकऱ्या हे बघूया होतात का?
मस्त.
मला दाखव तू कसं भाकरी बनवते.
दाखव एकच जायचं काय?
मग जाऊ दे, चल जाते मी, बनवत बस तू. काढते मोबाईल.
आता.
खिमाट बनवलेस की काय तू?
तुला विचारलं विचारलं.
हा चल कर, चालेल. सोना माझं भाकरी बनवतोय, माझा हात दुखतोय म्हणून. पोरगा माझा लय छान आहे, जेवण बनवायला मदत करतो रोज मला. एवढी मोठी भाकरी बनवणार आहेस तू? सरळ बनव ना, गोळे मार ना, किती होतील एवढे? कशाला पीठ घेतला? मी सांगितलं तुला 2 भाकऱ्या, त्यांनी तू 10 भाकऱ्यांचं पीठ बनलं नाही. बस झालं, चालेल एवढा. मी तुला पाहिजे का बोल, घे. तू तर हावराच आहेस एक नंबरचा, लगेच खातो हावऱ्या आहे का? हा घे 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 घे. पप्पी दे बाबा, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे बेटा, पप्पी दे. जा बाबू आता जरा 2 मिनटं जा, मी खायला घालून आली बाहेर ना. चल जा आता, जा 2 मिनटं जा. पप्पी पप्पी जा जा. हा आता जा, हां खा ना, माझा बाळ आहे. जा टाटा बाबू. ए बिटू घे लवकर लवकर घे, जा ना लवकर, जा ना लवकर. हे घे. हा घे, खात बसा, येते मी. मच्छी होते आता, भाकरी होते. वास नको येऊ दे, खायला धड राहू दे म्हणजे झाला. मग 500 रुपयाला 3 हलवे दिला तिने मच्छीवालीने आज.
पिठाचा डबा का ठेवलास? कशावर लाटणार आहे? थोडासा वास येतो येतो मच्छीचा. ते लोक काय विकणारे ताजी ताजीच करणार. राहू दे, चल. चांगलं आहे ना पीठ? अंगठी इकडे घालायला लागेल ना, अंगठीचा छाप फुटेल भाकरीला. बघ कशी भाकरी बनवते, तशा सर्व भाकऱ्या बनवू. सोना आता भाकरी बनवणार आहे. ऐसा करने का पीठ वो काही ज्यादा. जोपर्यंत भाकरीचा आवाज येत नाही तोपर्यंत असं वाटणार नाही की मी भाकरी भाजली. असं काय केलं कसं दोन हाताने भाजतात, मला दोन हाताने नाही जमत भाजायला. पीठ वसरतोय ना तुझं. त्या दिवशी घट्ट भिजवलास, आज एकदम फुटलं भिजवलास. तुला तर नाही जमणार करायला. ते छोटा पहिले घेऊन घे बघ, मच्छी बघ. पाणी घे थोडा. बरोबर. भाकरीवरती गेला तेल. उद्या भाकरी खाऊ शकत नाही, उद्या गुरुवार आहे. मग राहिलेली. बरोबर. मला बाहेर जेवायला टाकायला जायचं. वाजले किती बघ?
चला, बाय बाय, टाटा, शुभरात्री.